यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणं. प्रस्तुत आजच्या या पुण्यदायी पुण्यतिथीच्या निमित्ताने पुण्यस्मरणाच्या वर्षश्राद्धाच्या सर्व शोकाकुल आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, दादा जीवन तसं पाहिलं तर एक कोड आहे, ते न सुटणारं कोड आहे, ते कुणालाही कळलेलं नाहीये. तुमचा जन्म कुठं व्हावा, मृत्यू कुठं व्हावा, जन्माचा क्षण कोणता, मृत्यूचा क्षण कोणता. जन्माचा आठवत नाही, मृत्यूचा आवडत नाही, असे दोन क्षण आहेत. जन्माचा कुणालाच आठवत नाही, कधी जन्माला आलो, कुठं आलो, कशा पद्धतीने आलो. आणि मृत्यूचा क्षण प्रत्येकाला माहिती असतो, मृत्यू येणार आहे, पण तो आवडत नाही. अशा पद्धतीने हे एक कोड आहे आणि प्रत्येक जीवसृष्टीला लागलेलं एक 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 किडा आहे. प्रत्येक जीवसृष्टीला हा जन्म मरणाचा किडा लागलेला आहे, जन्म मरणाची कीड लागलेली आहे. आणि त्या कारणाने ती जशी वाळवी एखाद्या लाकडाला खात जात असते, एखाद्या झाडाला एखादी उनी लागावी, एखादा किडा लागावा, एखाद्या शर्टाला, वस्तूला, कापडाला व कागदाला एखादा किडा लागावा आणि त्या किड्याने संपूर्ण कागद, संपूर्ण वस्तू, संपूर्ण वस्त्र खाऊन टाकावं. मला वाटतं जन्म आणि मृत्यूच्या मधली जी जरा अवस्था आहे, मरण अवस्था आहे, ती अशाच पद्धतीनं माणसाला एक एक क्षणाने खात असते. क्षण माणसाचे कशा पद्धतीनं कुठं घ्यावेत हे माणसाला बिलकुल माहिती नसतं, कुठं सोडावे हे पण माहिती नसतं. हे कोड आहे आणि या कोड्यामध्ये प्रत्येक जण अटकलेला आहे. पण जन्म मरणाच्या या कोड्यामध्ये सुंदर असा क्षण आपल्याला लागलेला आहे, लाभलेला आहे, तो म्हणजे जीवन. या जीवनाला तुम्हाला जगायला जर जमलं, ह्या जीवनाला जर बघायला जमलं, ह्या जीवनाकडे जर सुंदर रीतीनं तुमचा दृष्टिकोन जर बदलला, बघितला, तर तुम्हाला ह्या जीवनाचं खऱ्या अर्थानं सोनं करता येईल. जन्म आणि मृत्यू जरी आपल्या हातात नसेल, पण जीवन आपल्या हातामध्ये आहे. या जीवनाला तुमच्या दृष्टीनं तुम्ही कसं बघता, या जीवनाला तुम्ही कशा अर्थाने बघता, या जीवनाकडे बघण्याचे तुमचे चक्षु कसे आहेत, याच्यावरती तुमचा मृत्यू ठरलेला आहे आणि जन्मही ठरलेला आहे. चौऱ्याऐंशी लाख योनीचा जो प्रताप आहे तो प्रताप तुमच्या कर्मावरती आधारित आहे, तुमच्या कर्मावरती आधारित आहे. तुमची कर्म सुगंधी असेल तर तुमचा जन्मही उच्च कुळामध्ये होईल, चांगल्या कुळामध्ये होईल, संतांच्या ठिकाणी होईल, धार्मिक ठिकाणी होईल. तुमचा जन्मही उत्तम रीतीनं प्राप्त होईल तुम्हाला. नाही तर जर कर्म जर चुकीचं असेल तर सापासारखा जन्म येतो. साप अशाही पद्धतीच्या अशा प्रजाती आहेत सापाच्या की जन्म झाला आणि जन्म झाल्या झाल्या तो साप परत रिटर्न फिरत असतो. त्या अंड्यामधून निघणारी पिल्लं जी असतात तो ते खात असतो आणि खात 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 त्याच्या नजरेतून तेवढ्या वेळेमध्ये काही पिल्लं सुटली तर ती पिल्लं जिवंत राहत असतात. अशाही पद्धतीचं काही जन जगणं आहे. पक्ष्यांचं, प्राण्यांचं जर मरण तुम्ही बघितलं तर कुठलाच प्राणी घराच्या जवळ मरत नाही. ज्या प्राण्याला तुम्ही बांधून ठेवता तेच प्राणी तुमच्या जवळ मरतात. पण प्राण्यांना आपलं जर मरण जर आलं, साधारण कुत्र्याचा कधी तुम्ही जर चांगल्या नजरेनं अंदाज घेतला, कुत्रं कधीच घराजवळ मरत नाही.
त्याचा ज्यावेळेस मृत्यू येतो त्यावेळेस ते घरापासून लांब जातं. ज्यावेळेस एखाद्या प्राण्याचा मृत्यू होईल, पक्षी कधीच तुम्हाला असं नैसर्गिक रूपाने मरण मृत्यू पावलेला दिसत नाही. तो मरत असताना आपल्या आपण घरापासून लांब जात असतो. मरण्याची एक पद्धत प्रत्येकाची आहे, ती प्रत्ये-, पद्धत प्रत्येकाला समजली पाहिजे आणि तो मृत्यू प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला गाठणार आहे. विष्णूकडे मीटिंग होती, सगळे प्राणी मात्र एकत्र झाले होते, यमदूत एकत्र झाले होते, यमराज एकत्र झाले होते, चित्रगुप्त एकत्र झाले होते. आणि एकत्र झाल्यानंतर आता त्यांची विशिष्ट कारभाराची मीटिंग असेल काहीतरी, यमराज पण त्याच्यामध्ये आलेले आहे. पण यमराजाची रस्त्यावरती जाता जाता त्या गेटवरती प्रवेशद्वारावरती एका पाखरावरती दृष्टी पडली. यमराज चिंतित नजरेनं त्याच्याकडे बघितलं यमराजाने, आणि चिंतित नजरेनं बघितल्यानंतर मध्ये निघून गेले. गरुडाला वाटलं याच्यावरती काळाची नजर पडली आहे. दारातोंडी बसलेलं पाखरू गरुडाने बघितलं आणि गरुडाला वाटलं की याच्यावरती काळाची नजर पडली, कदाचित यम तिकडून जर आला, यम जर तिकडून आला तर ह्या पाखराचा आता काही गैर नाहीये, या पाखराचा आता मृत्यू कदाचित निश्चित आहे. आई, यम मृत्यू कधीही स्वतः तुम्हाला गाठत नाही, तो कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीला निमित्त करत असतो. मृत्यू सरळ कधीच येत नाही, मृत्यू डायरेक्ट कुणालाही भेटत नाही, तो कुठल्या तरी स्वरूपाने येत असतो. मग तो आजाराच्या स्वरूपाने येईल, ऍक्सिडेंटच्या स्वरूपाने येईल, कुठल्या तरी घावाच्या स्वरूपाने येईल, तलवारीच्या स्वरूपाने येईल, सर्पदंशाच्या स्वरूपाने येईल, मारहाणीच्या स्वरूपामध्ये येईल. बघा ना, तिकडं त्या अमरनाथला लोक जातात, चंगराचंगरी होते, अचानक माणसं मरतात, अचानक तिकडं धाड पडते, अचानक तिकडं बर्फबारी होते, अचानक तिकडं आतंकवाद्यांचं काही ना काहीतरी हल्ला होतो, माणसं मरतात. बद्रिकाश्रमला जातात, चारधामाला जातात. मृत्यू कुठल्या स्वरूपामध्ये यायचा हे तुम्हाला ठाऊक नाहीये. कुठल्याही स्वरूपामध्ये डायरेक्ट मृत्यू कधीच येत नाही. आमचे एक महात्मे होते, चौऱ्याऐंशीची गोष्ट आहे, एकदम तपस्वी महात्मे, सातशे लोकांचा परिवार त्यांच्याजवळ, सातशे महात्मा संतबाई. वय झालं होतं, सत्तर वय झालेले, आणि वय झाल्यानंतर एक शेवटची इच्छा त्यांनी व्यक्त केली की आता माझा कारभार संपलेला आहे आणि हा कारोबार संपल्यानंतर माझं आता कार्य संपलेलं आहे, आता ईश्वर दर्शनाला जायला पाहिजे. पण तत्पूर्वी माझी एक इच्छा आहे की माझ्या संपूर्ण पंथाला, संपूर्ण मार्गांना, संपूर्ण आश्रमांना सगळ्यांना अन्नदान करावं, अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. आणि व्यक्त केल्यानंतर दोन तीन दिवस झाले असतील तर स्वप्नामध्ये पहाटेच्या वेळेला स्मरणासाठी उठलेले होते. आणि स्मरणासाठी उठलेले असताना ध्यानस्थ अवस्थेमध्ये आहे, शिष्य जवळपासच आहेत आणि त्या स्मरणाच्या ध्यानस्थ अवस्थेमध्ये त्यांचा कोणाशी तरी संवाद होताना ते शिष्यांनी ऐकलं.
शिष्य आश्चर्यचकित झाले. सकाळी पोथी वगैरे झाली, प्रवचन झालं आणि त्यानंतर बाबांना विचारलं की बाबा तुम्ही सकाळी गप्पा मारत होते, बोलत होते, कुणाशी बोलत होते? बाबा म्हटले मला काही आठवत नाही कुणाशी बोलत होतो. तर शिष्यांनी सांगितलं की तुम्ही असं म्हणत होते की एक महिना थांबा, एक महिन्यानंतर मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, असं कुणाशी तरी बोलत होते. बाबांना स्मृती आली आणि सांगितलं की काळाने विनंती केली होती, काळ हात जोडून उभा राहिला होता, काळ म्हणत होता की बाबा तुमचं कार्य संपलंय, तुम्ही या. बाबा म्हटले मला पूर्ण संप्रदायाला, पंथाला, संतांना अन्नदान करायचं, एक महिनाभरापर्यंत थांब, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे. एक महिन्याची तारीख बाबांनी कागदावरती लिहून ठेवली. भाऊ कागदावरती तारीख लिहून ठेवली, ह्या एक महिन्यानी ह्या तारखेला मला जायचंय, माझं कार्य पूर्ण होणार आहे, मला आज्ञा आलेली आहे. तोपर्यंत सगळ्या आश्रमांना, सगळ्या साधू संतांना पाळी फिरवली, सगळ्या साधू संतांना अन्नदान केलं. ज्या तारखेला बाबांनी सांगितलं होतं की मी जाणार आहे त्या तारखेचा तो दिवस उजाडला. सकाळपासून मग आश्रमस्थ मंडळी विचलित झाली होती, सगळी आश्रमस्थ मंडळी शोककुल झाली होती. बाबांनी पोथी भरवली, मस्तपैकी प्रवचन केलं. प्रवचनामध्ये सांगितलं की हा ही माझी जी वेळ आहे, ही वेळ परमात्म्याला स्मरून मी साजरी करणार आहे. माझ्या मृत्यूचा कोणीही शोक करू नका, माझ्या मृत्यूचा तुम्ही उत्सव करा. संत महात्म्याच्या मृत्यूचा कधीही शोक केला जात नाही, माणसाच्याही करू नये. पण आपण वेडी बागडी माणसं आहोत, मोहाने ग्रस्त आहोत, आपला मोह खूप मोठा चिटकलेला आहे. आपला मोह आपल्या देहाशी तर आहे, आपल्या शरीराशी तर आहेच, पण आपण जर विवाहित असो तर आपल्या बायकोशी आपला मोह आहे, तिच्याही शरीराशी मोह आहे. दोन लेकरं झाले तर त्या लेकरांशी आपला मोह आहे. ते लेकरंही आपण आपल्या शरीरावरती अधिकार गाजू शकत नाही, तरी आपल्याला वाटतं हे शरीर आपलं आहे, हे शरीर आपलंच आहे, आपलंच समजून आपण करत असतो, समजत असतो. आपलं शरीर आपल्या ताब्यामध्ये नाहीये. एखादी गाडी तुमची पंक्चर झाली, एखादी गाडी जर बिघडली तर तुम्ही गॅरेजमध्ये जाता, गॅरेजमध्ये गेल्यानंतर त्या फिटरला विनवणी करतात, दहा हजार लागत असतील तिथं जास्त घे बाबा, पण व्यवस्थित करून देतो, तो पैसे घेतो आणि नीट करून देतो, कारण ती तुमच्या मालकीची आहे. पण हे शरीर तुमच्या मालकीचं नाहीये. पण ह्या शरीराला आपण आपलं समजत असतो. हे शरीर जर तुमच्या मालकीचं असतं तर तुमच्या व्याधी आपल्या पण तुमच्या हाताने रिपेअर झाल्या असत्या. नाही, आपल्याकडे आपल्याला डॉक्टरकडे जावं लागतं, आपल्याला इंजेक्शन घ्यावं लागतात, आपल्याला गोळ्या घ्याव्या लागतात, आपल्याला ऑपरेशन करावं लागतं, आपल्याला ट्रीटमेंट करावं लागते, कारण आपलं नाहीये. जर आपलं असतं तर आपल्याला त्याचा त्रास झाला नसता, पण आपलं ना नसल्या कारणानं आपल्याला त्याचा त्रास सहन करावा लागतो. आपण डॉक्टरकडे जातो, त्याला रिपेअर करून घेतो. आपण आपल्या शरीराला स्वतःचा मालक बनवू शकत नाही. आपण आपल्या पत्नीला मालक बनवायला बघतो, तिचा मालक होतो, तिच्या शरीरावरती अधिकार गाजवतो. तिचा अधिकार संपला तर लेकरा बाळांवरती अधिकार गाजवतो की आपली लेकरं आपल्या ऐकण्याची झाली पाहिजे. पण दादा, या जगामध्ये काळाची उडी पडे न बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. तुमचा ऐकायसाठी काळ थांबलेला नाही. त्या महात्म्यांनी प्रवचन चालू केलं की आजपासून हा मार्ग, हा संप्रदाय प्रत्येकाने माझ्यासारखं उभं राहिलं पाहिजे. आम्ही आमच्या गावाला जातोय, आमचा निरोप तुम्ही घ्या. आणि बरोबर दुपारी साडेतीन वाजताची वेळ आहे, बाबांच्या हातामध्ये माळा आहे, स्मरण चालू आहे, ईश्वराचं चिंतन चालू आहे आणि बसल्या बसल्या देह कलंडल्या गेला. याला मरण असं म्हणतात. आणि हे मरण नसून, मृत्यू नसून हा महोत्सव आहे. हा प्रत्येकाला साध्य करण्यासाठी ईश्वर चिंतन करणं गरजेचं आहे. प्रत्येकाचा आपल्याला जो मृत्यू दिसतो ना, किड्या माकोड्यासारखा आपण एखादा म्हणतो माणूस मेला, तर मेला याचं कारणच असं आहे की त्याचं कर्म त्या पद्धतीचं आहे. त्या कर्माचं प्रारब्ध, त्या कर्माला तो तशाच पद्धतीनं साजरा करतोय. मी तुम्हाला दृष्टांत सांगत होतो की विष्णूच्या दारामध्ये त्या यमाची दृष्टी पडली त्या पाखरावरती आणि ते पाखरू तिथं भयभीत झालेले आहे. गरुडाला दया आली, गरुडाला दया आली. गरुड म्हटला यमाची दृष्टी याच्यावरती पडलेली, आता आपण याला उचलून ठेवलं पाहिजे. त्या गरुडाने आपल्या पंखाखाली त्या पाखराला घेतलं दादा आणि उंच भरारी मारली. इतका उंच गेला, इतका उंच गेला, सात डोंगरांच्या सप्त सह्याद्रीच्या पलीकडे तो जाऊन, साता समुद्राच्या पलीकडे जाऊन त्या पाखराला त्यांनी सोडून दिलं. दृष्टांत नीट समजून घ्या. सात समुद्राच्या पलीकडे त्याला सोडून दिलं. इकडे यांची मीटिंग चालू होती. मीटिंगमध्ये मस्तपैकी बसले होते, चर्चा झाली, गप्पा झाली, सभा संपली. आणि सभा संपल्यानंतर पहिल्यांदा यम ज्यावेळेस बाहेर आले, त्यांनी परत तिकडे दृष्टी टाकली, ते पाखरू तिथं नाहीये म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरती समाधान वाटलं. असं समाधान बघितल्यानंतर जाताना गरुडाने बघितलं होतं की याची कुदृष्टी याच्यावरती पडली होती आणि जाताना हा हसतोय, यम हसतोय. याचं कारण गरुडाला न राहवल्यामुळे गरुडाने कारण विचारलं की यमधर्मा नेमकं काय होतं? अरे तुझी कुदृष्टी पडल्यामुळं मला वाटलं त्या पाखराला तू मारून टाकशील, म्हणून मी त्याला सात समुद्राच्या पलीकडे टाकून दिलं. यमाने हसत उत्तर दिलं, गरुडा तू माझं काम आसान केलंय, सोपं केलंय. जाताना मी ज्यावेळेस ते पाखरू बघितलं त्यावेळेस मला असं वाटलं की आता ह्या पाखराचा मृत्यू तर सात समुद्राच्या पलीकडे सात पर्वतांमध्ये सापाच्या तोंडातून भक्षण होऊन लिहिलेलं असताना हे पाखरू इथं बसलं तरी कसं काय, याचा मृत्यू याच्या वेळेवरती आला पाहिजे म्हणून मी जाताना चिंताक्रांत होतो, ग्रसित होतो चिंतेनं. आणि तू माझं काम सोपं केलं आणि तू त्याला बरोबर तिथल्या तिथे. दादा लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की मृत्यूची वेळ ठरलेली आहे. प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू कुठ्या कुठल्या पद्धतीने येणार आहे हे ठरलेलं आहे. पण परंतु मधलं जे जीवन आहे ते आपल्याला जगता आलं पाहिजे. मधल्या जीवनाचा आपल्याला अर्थ काढता आला पाहिजे. मधल्या जीवनाला आपल्याला सुंदर बनवता आलं पाहिजे. त्या सुंदर बनवण्यासाठी जीवनाला सुगंधित बनवण्यासाठी आजच्या चिंतनाचा श्लोक खूप सुंदर आहे. यत करोषि यदस्नाशी यज्जुहोसी ददासी यत. अर्थपूर्ण श्लोक आहे. तुम्ही जे करताना ते तुम्हाला भगवंताला अर्पण करता आलं पाहिजे. जीवन जगण्याची कला तुम्हाला सांगतो, भगवंताला ते अर्पण करता आलं पाहिजे. ईश्वराला अर्पण करत चला. तुमचा श्वास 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 पर नाम जब वृथा श्वास मत खोय, क्या पता इस श्वास का फिर से आवन होय ना होय. प्रत्येक श्वासाला परमात्म्याला अर्पण करीत चला. लक्षात घ्या, कधी ना कधीतरी हा श्वास संपणार आहे. तुमचा हात तुटला तर हात बसवता येईल, पाय तुटला पाय बसवता येईल, किडनी फेल झाली किडनी टाकता येईल, एखादा हृदय ट्रान्सप्लांट करू शकतो आपण, पण श्वास परत टाकता येत नाही, श्वास टाकता येत नाही. या श्वासावरती परमात्म्याचं नामचिंतन असणं गरजेचं आहे. म्हणून यत करोशी, तुम्ही जे करता ते तुम्हाला परमात्म्याच्या चरणी अर्पण करता आलं पाहिजे. आणि मग पुण्यस्मरणाचा खऱ्या अर्थानं भावार्थ लक्षात घ्या. पुण्यस्मरण शब्दाचे पाटील दोन अर्थ होतात. दोन अर्थ मला सुचलेले भावलेले दोन अर्थ आहे. त्या व्यक्तीने जे पुण्य केलं त्याचं स्मरण म्हणजे पुण्यस्मरण. त्या व्यक्तीने जे कर्म केलं असेल, चांगले संस्कार दिले असतील, चांगल्या भावना दिल्या असतील, चांगलं वळण दिलं असेल, चांगला संसार सुचारू रूपाने केला असेल, अशा व्यक्तीचं स्मरण करणे, पुण्य आठवणे, त्याला पुण्यस्मरण असं म्हणतात. हा पहिला अर्थ. दुसरा अर्थ असा आहे की ज्या व्यक्तीच्या आठवणीने आपल्याला पुण्य लागावं, ज्या व्यक्तीच्या पुण्यस्मरणाने आपल्याला पुण्य लागावं, याला पुण्यस्मरण म्हणतात. मग असं पुण्यस्मरण प्रत्येकाच्या आठवणीने लागतं का हो? नाही लागत ना दादा. एखाद्याचं नाव काढून बघा ना गेलेल्याचं, खूप म्हातारा खटाळा होता, खूप अवघड होता, बरं झालं त्याच मर, अशीच अशाच पद्धतीची बोलणारी माणसं आहेत की नाही? एखादी व्यक्ती गेली असेल, खूप अवघड म्हातारी होती, खूप शिव्या द्यायची, खूप अमकं करायची, तो असंच बोलतो आपण. पण असं कधीही बोलत नाही की वा त्याच्यासारखा माणूस पुन्हा होणे नाही. असं बोलणं प्रत्येकाच्या बाबतीत घडत नाही, हे आपल्या बाबतीत घडलं पाहिजे. म्हणून यत करोशी यदस्नाशी, जे तुम्ही करता ते भगवंताला अर्पण करत चला. ते तुम्हाला भगवंताला अर्पण करता आलं पाहिजे. तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या गादीवरती बसलेले असाल, तुम्ही तुमच्या कर्म प्रारब्धाने जो जो कर्म करत असाल ते कर्म कृष्ण अर्पण करत चला. तुम्ही तुमच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुमच्या कर्माला जर सुगंध प्राप्त करून द्यायचा असेल, तुमच्या कर्माला जर सुगंधी बनवायचं असेल, तुमच्या कर्माला जर सुचारू रूपाने सुगंधी बनवण्यासाठी तुम्हाला ईश्वराचं चिंतन करणं गरजेचं आहे, परमात्मा आठवणं गरजेचं आहे. आपल्याला सदोदित आपण प्रपंचामध्ये असल्या कारणानं प्रपंच आठवतो, नेहमी प्रपंच आठवतो. प्रसन्न बुद्धीनं केलेलं काम कधीही व्हायला जात नाही. प्रसन्न बुद्धीनं काम करणं गरजेचं आहे. आपल्या जीवनातली प्रसन्नता निघून चाललेली आहे. आपलं काम करण्यापूर्वी, कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी आपल्या तोंडावरती, कपाळावरती आठ्या असतात, चिंताग्रस्त होत असतो आपण मग. आणि मग बरेचसे आजार चिंतेने जन्माला घातलेले, बरेचसे आजार चिंतेने घातलेले. नको, बंद कर, बंद कर. बरेचसे आजार चिंतेने आपल्याला जन्माला घातलेले.
डायबिटीज हा काही शारीरिक आजार नाही आहे, डायबिटीज हा मानसिक आजार आहे. ज्या ज्या व्यक्तीनं टेन्शन घेतलं, जो जो व्यक्ती चिंताक्रांत झाला, ज्या ज्या व्यक्तीचा राग अनावर झाला, त्याला बीपी होत असतो, त्याला रक्तदाब होत असतो. रक्तदाब असंतुलित होणे म्हणजे काय की तुम्हाला तुमचा क्रोध जिंकता येत नाही, तुम्हाला तुमच्या क्रोधाक दृष्टीनं बघता येत नाही. परशुरामाला क्रोध आला होता, क्रोध प्रत्येकाला येतो. अहो असा क्रोध आला होता की आपल्या आईच्या हत्येचा बदला घेता आला पाहिजे, जमदग्नी पित्याचा बदला घेता आला पाहिजे, म्हणून एकवीस वेळा एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली होती. हा क्रोध तुम्हाला त्याला परिवर्तित करता आला पाहिजे. क्रोधाला परिवर्तित करायला शिका. तुमच्या हातामध्ये जी ताकद आहे त्या ताकदीचं रूपांतर तुम्हाला चांगल्या ठिकाणी करता आला पाहिजे. ज्या ताकदीनं आपण माणसाला मारू शकतो, ज्या ताकदीनं आपण एखाद्या प्राण्याची हिंसा करू शकतो, त्याच ताकदीनं एखादी वस्तू घडवायचा प्रयत्न करा. मग कुंभाराच्या पायातली जी ताकद आहे तो ताकद पायाने वायाला घालत नाही, तो ताकद त्या चिखलामध्ये संस्कारित करतो. ती ताकद त्यांनी चिखलाला संस्कारित करण्यामध्ये घातली. तो चिखल इतका सुंदर पद्धतीनं पद्धतीनं त्यांनी तुडवला, इतक्या सुंदर पद्धतीनं त्याच्यावरती तो नाचला, घाम गळेपर्यंत नाचला. आणि त्याच्यातून जेव्हा त्यांनी हातांच्या द्वारे एक शिल्प मातीचा गोळा हातामध्ये घेतला, सुंदर असा घडा तयार करता आला. त्या ताकदीला वाया न घालता त्या ताकदीला लोहाराने घणाने त्या लोखंडावरती ठोके घातले. ती ताकद इतरत्र वाया न जाऊ देता त्यांनी त्या लोखंडावरती ठोके घातले, त्याचं सुंदर असं अवजार जमलं. आपण आपली ताकद वायाला घालता कामा नये. म्हणून यत करोशी, तुम्ही कुठल्याही व्यवसायावरती बसलेले असा, कुठल्याही क्षेत्रामध्ये बसलेले असा, ते कर्म प्रारब्धाने तुम्हाला जे कर्म करावं लागतं ते कर्म कृष्णार्पण करता आलं पाहिजे. तर जीवनाचा खऱ्या अर्थानं अर्थ आहे. दादा गोष्ट नीट लक्षात घ्या, विनोद कुठे ऐकायला मिळतील, गाणे कुठे ऐकायला मिळतील, प्रवचन, टाइमपास, काही गोष्टी कुठे ऐकायला, सद्विवेक शास्त्र तुम्हाला योग्य ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. पण आपण त्याच ठिकाणी बोर होत असतो, त्याच ठिकाणी आपल्याला निरसता जागृत होते. एखादा गाणं चाललं तर आपल्या आपण आपली बोटं हलतात. एखादा बघा लेकरू बघा, त्याचा जर कुठं त्याला आवाज आला तर ते बरोबर डब्यावरती थाप मारतं, बरोबर जिथं असेल तिथं टिकटिक वाजवत असतं. गाडीवरती बसले गाडीचं बोनट वाजवेल, खुर्चीवरती बसले खुर्ची वाजवेल, बरोबर तो ठेका धरतो तो माणूस. एखादा नाचत असेल तरी आपल्या आपण पाय थिरकतात. पण दादा अध्यात्म ज्या ठिकाणी चाललेलं असेल त्या ठिकाणी आपलं मन विपरीत दिशेनं चालू असतं. त्या ठिकाणी आपल्याला प्रपंच आठवतो, त्या ठिकाणी आपल्याला आपला संसार आठवतो, त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कुबुद्धी आडव्या येतात, त्या ठिकाणी आपल्याला वेळ झालेला असतो. दहा वेळा आपली घड्याळाकडे नजर जाते, दहा वेळा मोबाईलकडे नजर जाते. अशा पद्धतीनं आपली ही कुरीती कुबुद्धी जागृत होत असते.